shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. श्रीराम नवमी मिरवणुकीच्या मार्गाबाबत पोलीस व हिंदुत्ववादी संघटनेमध्ये शनिवारी सायंकाळपर्यंत एकमत झाले नव्हते. पोलिसांनी पारंपरिक म्हणजे कोतवाली पोलीस ठाणे मार्ग मिरवणूक काढण्यास पोलिसांचा विरोध आहे, तर हिंदुत्ववादी संघटना याच मार्गावरून मिरवणूक काढण्यावर ठाम आहेत. दरम्यान पारंपरिक मार्गाने मिरवणूक जाऊन दिल्यास जागेवरच मिरवणूक थांबवण्याचा इशारा सकल हिंदू संघटनेचे दिगंबर गेंट्याल यांनी दिला आहे. पाणी सोडल्यावरून झालेल्या वादातून एकास लाकडी दांडक्याने मारहाण झाली. ही घटना सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास भिंगार येथील इंदिरानगर परिसरात घडली. मचिंद्र रंगनाथ शेंडगे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी तिघां जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. अलका लखन फुलारी, सोन्या संदीप जगम, लखन फुलारे असे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहे. ट्रॅक्टरला सिमेंट कॉन्क्रीटचे मशीन जोडून चालवीत असताना झालेल्या अपघातात चालकाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात 5 मार्च रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास कल्याण रोड परिसरात झाला. अजित कुमार जीवन जांगडे असे अपघात मृत्यू झालेल्या ट्रॅक्टर चालकाचे नाव असून तो मूळचा छत्तीसगड येथील आहे. बांधकामाच्या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊन जात असताना हा अपघात झाला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. नगर छत्रपती संभाजी रोडवरील बंद पडलेल्या पेट्रोल पंपासमोर बसची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात तिघे जण जखमी झाले आहे. अपघात रविवारी पहाटे 2:45 वाजेच्या सुमारास झाला. अथर्व बाळासाहेब म्हेत्रे, यश एकनाथ थोरात, प्रमोद अनिल तडारणे असे ते जखमी झालेल्यांची नावे असून या प्रकरणी बस चालकाविरोधात MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. जयंतीनिमित्त चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांना ahmednagar ऐतिहासिक प्रेम मंडळाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष आसिफ दुले खान, भैरवनाथ वाळके, अभिजित वाघ, संध्या मेढे, पंकज गुंदेचा, रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनिसभाई तांबडकर, यशवंत तोडमल, खुशी राजभर आदी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.